जशी कांद्या पिकाला जी मेन समस्या आहे फुलकड्यांची, तीच समस्या इथं पण कांदा बीजोत्पादनाला पण आहे.
समस्या येते, मेन समस्या आहे
आता याच्यात होतं काय, फुलकड्यांची समस्येसाठी आपण ज्या फवारण्या करतो त्या फवारण्यांमुळे त्याचा परिणाम मधमाशीवर होतो आणि ती मधमाशी सांभाळून आपल्याला फुलकड्यांचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी खूप साऱ्या काळजी आपल्याला घेणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ जी फवारणीची वेळ आहे ती शक्यतो दुपारची, म्हणजे दुपारच्या उन्हामध्ये मधमाशी फारशी सक्रिय नसते, त्यावेळेस आपण केली पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की रासायनिक वापरण्यापेक्षा मी ऑर्गॅनिक वापरेल, म्हणजे मासोळीचा अर्क असेल, निंबोळी अर्क असेल, अशी औषधं वापरतात, तर त्या उग्रवासाच्या औषधांमुळे सुद्धा मधमाशी येत नाही, तर ती एक समस्या येते.
येत नाही, बरोबर.
तिसरी गोष्ट अशी की मधमाशी आणण्यासाठी जे काही आपण बाकी फुलझाडं किंवा मध्ये इंटरक्रॉपिंग करू शकतो, तर त्याचाही आपण विचार केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला फुलकिडे व्यवस्थापन करत असताना ज्या फवारण्या करतो त्यामुळे मधमाशी जी कमी होणार आहे तर तिला परत आपल्या प्लॉटमध्ये कसं आणता येईल, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रयत्न करावा लागते.